आज आपण बनवणार आहोत गणपती विशेष आणि गौराई विशेष रव्याचे लाडू. अगदी पेढ्यासारखी याची चव लागते, कुठेही बिघडत नाहीत आणि चाचणीचं सुद्धा अचूक प्रमाण याच्यामध्ये सांगितलेलं आहे. अगदी तुम्ही कोणालाही दात नसणाऱ्यांना जरी खायला दिले तर अगदी हे तुम्हाला दाणेदार लाडू एकदम मस्त असे पेढ्यासारखी चव देणारे आहेत आणि कुठेही हा लाडू कडक होणार नाही. याच्या काही खास टिप्स यामध्ये मी सांगितलेले आहेत, ते तिथे नक्की तुम्हाला फॉलो करावे लागतील. आणि विशेष म्हणजे आपण मोदक सुद्धा यामध्येच बनवलेले आहेत. तर खूप सुंदर असे मोदक आणि खूप छान असे लाडू सुद्धा आपले तयार झालेले आहेत. अगदी मोजक्या साहित्यामध्ये इथे हे लाडू बनवून तयार होतात. तर इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे, बारीक रवा आहे. बारीक रवा नसेल तर तुम्ही मिक्सरला फिरवून सुद्धा घेऊ शकता. तर यामध्ये आपण आता व्यवस्थित हे भाजून घ्यायचं आहे. भाजत आले की थोडासा वास यायला लागतो, खमंग असा वास यायला सुरुवात झाली. कुठेही आपल्याला हे रवा आहे तो लाल करायचा नाहीये, त्यामध्ये फक्त आपल्याला दोन चमचे तूप घालायचं आहे. जास्त इथे प्रमाण आपल्याला कुठेही वापरायचं नाहीये. अगदी दोन साहित्यामध्येच ही आपली जे लाडू आणि मोदक तयार होणार आहेत. एक रेसिपी आणि त्याच्यापासून दोन आपण साहित्य किंवा वस्तू बनवलेले आहेत, लाडू सुद्धा बनवलेले आहेत. एकाच मिश्रणातून दोन रेसिपी म्हणायला हरकत नाही. तर इथे मी साखरेचं प्रमाण सांगते. जेवढा आपण रवा घेतलेला आहे तेवढीच साखर घ्यायची आहे आणि साखर भिजेल एवढंच आपल्याला यामध्ये पाण्याचा वापर करायचा आहे. इकडे आपलं जे रवा आहे ते सुद्धा भाजून घ्यायला सुरुवात झालेली आहे. भाजायला छान असा वास यायला लागला की समजायचं आपला रवा भाजलेला आहे. इकडे चाचणी सुद्धा आपली तयार होत आलेली आहे. चाचणी ही स्टेप आपल्याला इतकी फॉलो करायची आहे. पाहू शकता चाचणी आपल्याला एक तारी इथे बनवायची आहे. तुम्हाला व्यवस्थित असे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दिसले तर तुम्हाला लक्षात येऊन जाईल. इथे एक तार टपकायला सुरुवात झाली किंवा हातावरती थंड झालं ना, घेऊन बघायचं. या पद्धतीने ही चाचणी आपल्याला करायची आहे. या स्टेपला आपली ही चाचणी जी आहे ती व्यवस्थित व्हायला पाहिजे, तरच आपला रव्याचा लाडू जो आहे ते खूप सुंदर होणार आहे. एकदम दाणेदार लाडू करण्यासाठी ही ट्रिक तुम्हाला नक्की फॉलो करावी लागणार आहे. गॅस आपण कुठेही बंद केलेला नाहीये, गॅस चालूच आहे. यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून हे जे आपण चाचणी केलेली आहे टाकून घ्यायची आहे. तुम्हाला आत्ता जरी हे मिश्रण जे आहे ते एकदम पातळ वाटत असेल, एकदम शिरा बनवते असं वाटत असेल तरी तुमचे हे लाडू जे आहेत ते अगदी महिनाभर राहू शकतात आणि एकदम पेढ्यासारखी याची टेस्ट येते. एकदम मऊसूद हे लाडू तयार होतात. एकदम पेढ्यासारखा टेक्स्चरचा हा लाडू आपला तयार होणार आहे. एवढं मिश्रण जरी तुम्हाला पातळ वाटत असेल तर हे मिश्रण पूर्ण कोरडं होतं, एकदम कोरडं व्हायला सुरुवात होते. पाहू शकता इथं मस्त कोरडं व्हायला सुरुवात झालेली आहे. पंधरा मिनिट तुम्हाला ही वाट बघावी लागेल किंवा एक तास तरी हे मिश्रण आपल्याला सुकण्यासाठी ठेवायचं आहे. पूर्ण मिश्रण हे चाचणी जे आहे ऑब्झर्व होतो आणि व्यवस्थित असे हे लाडू खूप दाणेदार आणि एकदम मऊ असे पेढ्यासारखे टेक्स्चरचे महिनाभर आरामात टिकतात. मिश्रण पाहू शकता अगदी कोरडं झालेलं आहे. या पद्धतीने त्यातल्या गुठळ्या ज्या आहेत ते मोडून घ्यायच्या आहेत, जेणेकरून लाडू बांधायला सोपं जाईल. तर पाहू शकता अगदी लाडू सहज बांधला जातो, कुठेही तुटत नाही किंवा उरला जात नाहीये. शेवटपर्यंतचा लाडू जो आहे ते याच पद्धतीने आपला बांधून तयार होतो. कुठेही मिश्रण चिपचिप नाहीये, तरी सुद्धा हा लाडू महिनाभर एकदम मऊ आणि एकदम दात नसणाऱ्यांना सुद्धा खाण्यास एकदम आपला हा लाडू परफेक्ट झालेला असणार आहे. फक्त त्याच्यामध्ये जे साहित्य आपण वापरलेलं आहे त्याचं अचूक प्रमाण आणि अचूक चाचणी करणं महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला गोड कमी आवडत असेल तर साखर थोडीशी कमी वापरली तरीही चालतं. तर इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे, त्याच्याबरोबरच आपण एक वाटी साखरसुद्धा घेतलेली आहे. अगदी दोन ते तीन साहित्यामध्ये हे आपले लाडू बनवून तयार होतात. आणि गणपती बाप्पाचे आगमन तर झालेलंच आहे, त्यांना सुद्धा गणपती बाप्पांना मोदक हा नैवेद्य आपण आवर्जून दाखवतच असतो. तर लाडूही होतात आणि मोदकही होतात. आता बरेच जण काय करतात, यामध्ये यामध्ये खोबरं सुद्धा आपण टाकू शकतो किंवा ड्रायफ्रूट सुद्धा टाकू शकतो, पण प्लेनच रव्याचे लाडू जे आहेत ते खायला खूप छान आणि चवदार सुद्धा लागतात. अगदी पेढ्यांसारखी याला चव सुद्धा येते. पाहू शकता मोदक सुद्धा खूप सहजतेने हे मोदक सुद्धा आपल्याला वळून घेता येणार आहेत. पाहू शकता साच्यामध्ये हा लाडू आपण मोदक आपण तयार करून घेतलेला आहे, जेणेकरून मोदकही छान असा कुठेही उलणार नाही आणि गच्च राहणार आहे. या पद्धतीने सावकाश असा आपल्याला हा मोदक काढून घ्यायचा आहे. अगदी मिश्रण आपल्याला हे कोरडं सुरुवातीला खूप पातळ जरी वाटत होतं, पण थोड्या वेळ जर आपण दिला तर हा मोदक आणि लाडू जे आहे ते खूप छान या मिश्रणातून तयार होतं. मिश्रण जर तुम्हाला फारच कोरडं वाटलं आणि लाडू बांधायला शक्यच झाला नाही तर यामध्ये दोन चमचे पाण्याचा सुद्धा वापर करू शकता, पण अजिबात गरज पडत नाही. होईल तेवढं याच पद्धतीने आपण लाडू ओळून घ्यायचे आहे, जेणे जेणेकरून वरून दूध किंवा पाण्याचा जर आपण वापर केला तर लाडू खराब होण्याची शक्यता असते, जास्त दिवस टिकणार नाहीत. तर या पद्धतीने जर लाडू तुम्ही बनवला तर लाडू एकदम महिनाभर राहतो. सुरुवातीला जरी मिश्रण तुम्हाला एकदम पातळ शिऱ्यासारखं जरी वाटलं तरी आता पाहू शकता मिश्रण एवढं कोरडं झालेलं आहे. तर यातला विशेष म्हणजे चाचणी जर आपली परफेक्ट झाली तर लाडू कुठेही खराब होत नाही आणि भरपूर असे लाडू आणि मोदक आपले करून तयार होतात. या व्हिडिओतील तुम्हाला माहिती नक्कीच आवडली असावी. नक्की तुम्ही ह्या गौरी गणपतीला मोदक आणि लाडू नक्कीच करून बघताल. जर व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you for watching.